की आपण माझ्याकडे पनीर होतं शिल्लक, तर मग पनीरचं काहीतरी बनवायचा विचार केलते. तर मी इथे पनीर मोबाईलचं स्टँड तुटलेलं आहे, ते आता मला बघायचं आहे की तिथं भेटतंय का. बसवायचं का नाही कशात?
न बस ते बाकी बांधला बांधायला.
हॅलो हाय नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे, इकडे डबा वगैरे बनवून यांना दिलेला आहे, सगळं झालेलं आहे. इकडे मी माझ्या नाश्ता करण्याची वेळ आलेली आहे. नाश्ता म्हणजे मी जेवणच ब करत आहे. तर इकडे शिमला मिरची चपाती बनवलेली आणि पुरणपोळीचं प पुरण तेवढं राहिलेलं पाडव्याचं, लक्ष्मीपूजनाचं. मग मी इकडे त्याच त्याचीच जरा पुरणपोळी बनवून घेतली, कारण मला अशी पुरणपोळी आवडते खायला. म्हणजे थोडीशी खरपूस अशी तव्यावर भाजून घ्यायची, थोडीशी तूप लावायचं आणि मस्त अशी खरपूस भाजायची. इतकी छान लागते ना खायला, मला तर प्रचंड आवडते. तुम्हाला आवडते का मला कमेंट करून नक्की सांगा. मला वाटतं बऱ्याचशा महिलांना आवडतच असेल. आणि आता ते पुरणपोळी गरम होते तोपर्यंत मला खूप भूक लागलेली, म्हटलं थोडंसं चालू करूया तिथंच खायला, कारण ती खरपूस होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आणि आणि ती खरपूस चांगली झाल्याशिवाय पण त्याची टेस्ट येत नाही. मला तशी आवडत नाही एकदम सॉफ्ट सॉफ्टवाली, पण ती कशी त्या त्या वे दिवशी खाण्यासाठी बरी वाटते, पण त्यासाठी वेट करा. शरुणाला खूप भूक लागली आहे, तर मग म्हटलं आता पटकन होण्यासारखं आपण काहीतरी बनवूयात. म्हणून मी विचार केला की आपण माझ्याकडे पनीर होतं शिल्लक, तर मग पनीरचं काहीतरी बनवायचा विचार केलते. तर मी इथे पनीरची टिक्की बनवायचा विचार चाललाय, कशी बनवते दाखवते. याच्यामध्ये मी सिमला मिर्च, गाजर आणि कांदा घेतलेला आहे आणि पनीर किसून घेतलेला आहे. बघा इकडे, हे बघा, त्यामध्ये सिमला मिर्च, गाजर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक करायचं. आणि पनीर मी इथे किसून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडे चिली फ्लेक्स घातलेत, मीठ घातले आणि मी इथे ह्याच्यामध्ये फक्त ऑरिगॅनो ॲड करते. थोडा ऑरिगॅनो ॲड केलं ना टेस्ट छान येते, फ्लेवर खूप छान येतो. हे ॲड करायचं आणि काही नाही, फक्त त्याचे टिक्की बनवायची आणि फ्राय करायचं बस. मला एकदम आठवलं की माझ्याकडे चीज पण आहे, मग मी या चीजचे ना थोडेसे बारीक बारीक असं चॉप करून घेतलं आणि त्याच मिश्रणामध्ये असं मिक्स केलं कंप्लीट असं. आणि इकडे मुलासाठी बनवते म्हटल्यावर तूप किंवा बटरच वापरणार, म्हणून मग तूप वापरलं घेतलं इकडे. आणि शॅलो फ्रायच करणार आहे मी, त्याच्यामुळे चांगलं व्यवस्थित पसरवून घेतलं. पण ह्याची टिक्की बनेल की नाही हा मला डाऊट आहे, कारण त्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी काहीच नाही आहे. पण ट्राय करते एखादं टाकून काय काय होतंय बघूया. काय चाललंय करायचं? हा काय काय पण काल खायचं होतं ते आईस्क्रीम, तुम्ही आज खाताय.
बघतोय बरोबर आहे का नाही.
चांगलं लागतं म्हणा आता. हा छान लागते, छान लागते म्हणा. नको मला तर अजिबात देऊ नका.
बाहेर येऊन खाल बघा, बाहेर आला तरी ओरडणारच आहे आणि तिथं राहिला तरी ओरडणारच आहे. चांगलं लागते रिॲक्शन नको मला हे,
खाऊन बघ अगं.
पण ते चांगलं नाही असं.
कोण बोललं?
फ्रुट्स मिक्स करून ठेवले, दुसऱ्या दिवशी फ्रुट्स चांगले नसतात आणि ते मिक्स केलेले फ्रूट आहेत त्याच्यामध्ये, चांगले असणार आहेत ते.
हे मिक्स फ्रूट नाही,
काल माझं मिक्स फ्रूट होतं का तुमचं नाही?
एक होतं ॲव्होकॅडो होता आहे.
पण त्यात मिक्स असतात फ्रूट सगळे. चांगलं नसेल तर खाऊ नका. ओरडा वाचवण्यासाठी मला माझ्या दीड रियाल द्यायचे विदाऊट ते खर्च झालाय आणि विनाकारण वेस्टेज गेले. आणि विथ ते पिठाचं पण, पिठाचे दोन रियाल, तीन रियाल वेस्ट घालवलेत तुम्ही. ओके. कसं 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 करायचं? तू कर, तू व्यवस्थित करतोस माझ्यापेक्षा. असं का?
कसं करायचं?
अजून ते तुम्ही काय विचारता कसं करायचं, तुम्ही द्या तुमचं काम चालू ठेवा, मी सांगतो मम्मा कसं करायचं. चला आता आम्ही चाललेलो आहोत थोडंसं बाहेर. आणि रोजच म्हणाल तुम्ही रोजच बाहेर जातोय, काहीतरी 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 कामं निघत राहतात, त्याच्यामुळे बाहेर जाणं होतच. आणि एका दिवशी पूर्ण काम आमचे तर होतच नाहीत, थोडा वेळ लागतो. खरं तर आज मेन महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे माझं मोबाईलचं स्टँड तुटलेलं आहे, ते आता मला बघायचं आहे की तिथं भेटतंय का. आणि कारण मला त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करता येत नाही, काहीच येत नाही करायला. आजचा दिवस माझा असाच गेलेला आहे, जास्त काही मला शूट करता आलं नाहीये. तर मग मी विचार करते की बघून यावं की व्हिडिओ शूट करण्यासाठी, व्हिडिओ म्हणजे मोबाईल ठेव लावण्यासाठी जे स्टँड असतात ते इकडे भेटतंय का, कुठं भेटतंय काय ते बघायचं. आणि ह्या पोराचं मी आवरायला घेतलंय बघा, चड्डी मी हातातच घालून बसले मगाचपासून, त्याची पॅन्ट पण मी अजून तो येतोय इकडं, तो बसलाय त्याचा त्याचा खेळत. हे बघा, चल इकडे ये, घालायचं का नाही पॅन्ट, ये चल इकडं, ये पटकन. जायचं ना मोर? हा, त्याला कपडे घालायला नकोत, बाहेर जायला पाहिजे. चल आता बाबा गेले त्यांच्या मागे चालला आहे का, हे असं आहे, गेला त्यांच्या मागे. तर बघूयात कुठल्या कंपनीचं भेटतं. खरं तर मला चेंज करायचंच होतं ते, पण मी विचार करत होते की मी गावी जाऊन चेंज करेन, इकडं ऑर्डर करणार होते ऑनलाईन ऑर्डर. पण आता असं झालं की मला घेण्याशिवाय ऑप्शनच नाहीये. पण तसं भेटलं ना, मला जसं हवंय तसं भेटलं ना तर खूप छान होईल. तुम्हाला बघू दाखवण्याचा प्रयत्न करते, तिथं कॅमेरा अलाउड असेल तर, की कसं आहे वगैरे आपलं.
अं, तेवढंच घ्यायचं आहे, बाकी काही नाही. बाकी काही निघालं तर सांगतेच तुम्हाला काय घ्यायचं आहे ते, है ना. अजून काय घ्यायचंय ते. जेवण तर बनवलेलं आहे, त्यामुळे काय ऑर्डर घ्यायची नाही, बाहेरून काय आणायचं नाही, रोज रोज नाही आणणार आहे आम्ही काय.
चल.
तुम्ही आता ड्रेस रोज वापरायला काढला का?
हा, चल.
अरे पडला की काय?
चड्डी घाल.
तुझी घाल. तू येणार नाही का? चल आण, चल. तू येत नाही बरं, तुझ्या ती घाल आणि घरात बस. एवढं रड येतंय? हे असं काम करतात का? हे का नाही? आमची चड्डी घालून झाले. थांब, केस सोड. चल, टी शर्ट असू दे. थांबा. चला आता सँडल घेऊन या घालायला, आता बाहेरच घालू. चला, केस कशाला धरतो माझे केस कशाला? चला म्हणलं बघा, तयार, आता तयार आहे.
कुठे जायचंय?
हा, तुमच्याकडे बघतोय तो.
हा शरू,
शरू बाबा कुठे जायचं?
शरू कुठे जायचं?
कुठे जाणार आहेस तू? राहू दे, आपण बसू इथंच. राहू दे, जायचं माझ्या माझ्या बस की आता. सारखी मी लागते ना आता. नाही आता बाबा बाहेर घेऊन जाणारा माणूस एकच आहे, त्यामुळे आता मम्मा नको, आता बाबा हवाय. कचरा पण घेते. नवीन शूज घातलेत त्यांनी पहिल्यांदा, म्हणजे त्या दिवशी घातले, त्यानंतर आत्ता घातलेत. चल व्यवस्थित चल, त्यामुळे थोडासा तास पडतोय चालताना. येतोय थांब, येतोय थांब, थांब, इथंच थांब, इथंच थांब, थांब दादू. <laughs> नुसते बाबा गेले तर बाबा बाबा नुसता कालवा, माहितीये का? बाबा कुठं सोडून जातायत तुला? हा, त्या गाडीकडेच सगळं त्याचं लक्ष आहे, कारण हे आपल्या गॅलरीतून बघायला मिळते, ती समोर भेटते ना आता बघायला. <laughs> त्यामुळे त्याला वाटत असेल हा ते काय आहे. इथं या शॉपमध्ये तर आम्हाला नाही भेटलं, हे खूप मोठं शॉप आहे, पण इकडं आम्हाला नाही भेटलं. बघूयात आता दुसरीकडे कुठेतरी बघायचा विचार करू.
तू बघ, तू बघ, खाली बघ.
बघा हे असं असतं, कुठं जाईल तिथं मुलांचं असं असतं की त्यांच्या मनासारखं जर काय करायला भेटलं नाही, डायरेक्ट मांडी घालून खाली बसणार. ते मग स्वतःचा देश असो परदेश असो, काही आम्हाला घेणं देणं नाही, आम्ही चांगली इज्जत काढतो. ते आम्हाला अवघड होऊन जातं, हे मांडी कुठेही घालून बसतो खाली.
पण आता काय करणार, ऑप्शन नाही. आणि चालायचं तर होतं त्याला आज खूप, त्याला मूड आलेला चालायचा. आणि त्याच्यात त्याची मस्ती चाललेली की त्याला हाताला पकडायचं नाही, कोणी सुद्धा बोट लावायचं नाही, त्याला काय पाहिजे ते करून द्यायचं, त्यामुळे चाललेलं हे. आता हे आम्ही एका दुसऱ्या शॉपमध्ये आलेलो हे बघण्यासाठी, स्टँड बघण्यासाठी. तर ते आम्हाला दाखवतायत एक स्टँड. Feet inch height आहे. हे तर काय आम्हाला पसंत पडलं नाही. मग ते आणखी काही शोधतायत की दुसरं काय भेटतंय का, मग आम्हाला जसं हवं तसं. तोपर्यंत इकडे मी ट्रायपॉड बघते, खूप छान छान आहेत. बघूयात कधी घेणं होतं ते. त्याच्यामुळे आज थकवा वाटत नाही. जर रिकामे चालत नसतं त्याला उचलून त्याची पाटण दुखायला लागली. हे बघा, <laughs> चालून चालून दुखायला लागलं का बाई.
चल सरळ सरळ चला, तिकडे तिकडे.
तिकडं जायचं, तिकडं जायचं बाळा. बघ इकडं, अबे इकडं चाल. अ इथं जायचं आतमध्ये, चला. है की नाही, आता सांगावंच लागत नाही कुठून फिरायचंय ते. इकडे इकडे आतमध्ये आतमध्ये दादू, अरे इकडे ये, हे बघ हे बघ, अरे इकडे ये. मागच्या गेटने पण जाऊ शकतो. हे इकडं असे खूप सारे पाळणे आहेत, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी सगळं काही आहे. अगदी जवळच आहे आमच्या रूम पासून, पण अजून आम्ही कधी कुठल्याही पाळण्यामध्ये बसलेलो नाही असं. पण बघूयात आज जर शरूचा मूड असेल तर आज कोणत्या तरी पाळण्यात बसायचा विचार करतोय, बघूयात काय होतं ते.
हो, तिथनं आवाज येतो.
नाच नाच नाच, हा बर, हसू नका बाबा, नाचा नाचा दादू. किती छान नाचत, हसला ती शांत झाला तर, हसल्यावर शांत झाला तर.
काय काय
नाच
W W W dot six R B dot com.
शरू शरू, बसवायचं का नाही कशात?
मग तो बसणार नाही, घाबरेल तो.
ते काय नाही, दोघा जणांचं हे. कशात पण बसवा, एका कुठल्या पण गाडीवर बसवा, कुठल्या तरी एका गाडीवर.
काय काय
काय करतोय बघू. त्या बा ह्याच्या कारमध्ये बसवा ना, पलीकडच्या कारवर बसवा.
या बाईकला ना मागे असं हे टीव्ही बघत बसे, टीव्ही बघ पुढे, हे बघ हे बघ. हा
ही खेळायची आहे वस्तू,
तेच की, फक्त खेळायचं फ्री
फ्री नाही खेळायचं.
नाही होय?
हे बघ इकडे कॉईन टाकायचं.
आम्ही नाही टाकणार आता. आज पहिल्यांदा बघा आम्ही कोणती तरी राईड करतो इकडे आल्यापासून. खूपदा हे बघितलं पण कधी राईड केली नाही मी कधी. पण मला माहिती होता हा पाळणा, मी अगोदर बघितलेला आहे आपल्या इकडे पण, पण याची कधी राईड मी केलेलीच नाही. आज पहिल्यांदा मी पण करते आणि शरू पण पहिल्यांदाच करतोय. कसं खेळायचं हे मला माहिती नाहीये, तर बघा आता मी कशी खेळतीये.
गो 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 गो.
आणि आता बघा इथं आमची गाडी अडकली, ती अडकलीच. मला समजेच ना इथून टर्न कसा घ्यायचा, काय समजेच ना, कारण एकच फक्त चालत होतो एक्सिलेटर, त्याच्यावरच सगळं होतं आणि टर्न कसा घ्यायचा ते समजेच ना. ते फक्त त्याचे जे काय बोलायचं त्याला, हँडल होतं, ते फक्त राऊंड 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 फिरवायचं आणि ते त्याच्यावरच सगळं होतं खरं तर. आणि एक्सिलेटर बस एवढंच होतं. आणि मला ते समजेच ना कसं खेळायचं, पहिल्यांदाच खेळत होतो समजेना. आणि लास्ट लास्टला मला समजायला लागलं आणि छान मी खेळत होते आणि यांनी व्हिडिओच नाही बनवला, असं झालं. चला आता सर्व खेळून वगैरे झालं, पण स्टँड काय भेटलं नाही. आता निघालो घरी माघारी.
तुझ्यासाठी गेट ओपन झालं. इथून तिथून माझं बाळ चालत आलंय आज. त्याला ब्रेक लावायचा आम्हाला माहिती नाही, आम्हाला हे फक्त आवडताच. आम्ही फक्त टन टन टन.
शरू खूप चालला होता, म्हणजे अगदी जाताना चालत होता ते येऊपर्यंत चालतच होता.
बाबा शरूला भरवत आहेत.
त्यामुळे आता आल्यावर त्याला लागली होती भूक, त्याच्यामुळे त्याला फक्त अंड्याचं ऑमलेट पटकन करून दिलं आणि बनवलेलं होतं सगळं, त्याच्यामुळे वरण भात आणि अंड्याचं ऑमलेट त्याला पटकन खायला दिलं.
टीव्ही बघत बघत कसं चाललं.
बाबांनी इथं बसून मग त्याला पटकन भरवलं आणि तो म्हणजे कसं भूक लागले त्यावेळेसच दिलं की बरं असतं, ते व्यवस्थित पोटभर जेवतात मुलं ना.
मी माझी कामं उरकते, त्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही त्याला भरवा म्हणून. आणि आम्हाला जेवायला बनवायचं चालू आहे. खरं तर आज अंड्याचं काय ते भुर्जी बनवायची होती, मग ते आता आम्ही जरा बाहेरून आल्यानंतर हे बोलले की आता भुर्जी वगैरे काय बनवत बसू नको आणि ऑमलेट बनव, म्हणून मी बघा इथं ऑमलेट बनवायला घेतलंय. तुम्हाला
चला, जशी माझी एकीकडे ऑमलेट बनतायत तस तसं मी आता जो पसारा इकडे मी तुम्हाला दाखवते हा सगळा पडलेला पसारा पटकन आवरून घेते, म्हणजे जेवायला आरामात जेवता येईल म्हणून पटकन पसारा आवरते. आणि आजच्या व्लॉगला मी इथंच एंड करते. तर व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला उद्या भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.